अब आपको बचाएगा कौन?
सवाल हा नाहीच. सवाल हा असायला हवा की अब हमें मारेगा कौन?
मला ती भूमिका साकारण्याची संधी मिळाली यासाठी खूप आनंद झाला. त्याचबरोबर दडपणही होतं, कारण खूप मोठी जबाबदारी आहे त्यांचा इतिहास प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं, अचूक इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि माझं अजून एक नाटक चालू आहे, नकळत सारे घडले, त्याचेही प्रयोग चालू आहेत. आणि एकाच वेळी रंगभूमीवर दोन वेगळ्या धाटणीची नाटकं करायची आहेत, दोन कंप्लीट कॉन्ट्रास्ट भूमिका करायला मिळणं हे ॲज अन ॲक्टर चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि ती करायची संधी मिळाली म्हणून I am happy for it.
ताराराणी या चॅलेंजिंग रोलसाठी तुम्ही तलवारबाजी किंवा इतर काही गोष्टी आहेत, ते तुम्हाला कसं तुम्ही चॅलेंजिंग करता स्वतःला?
या नाटकात फाईट सीन आहेत आणि आव्हानात्मक गोष्ट ही आहे की नऊवारी साडी नेसून ते फाईट सीन करायचे आहेत. त्यामुळे मी याआधी माझ्या कुठल्याच प्रोजेक्टमध्ये फाईट सीन केले नव्हते, त्यामुळे ते एक नवीन चॅलेंज होतं. आमचा फाईट डिरेक्टर जो आहे सिद्धांत घरत, त्यांनी खूप छान तालीम करून घेतली आमच्याकडनं आणि परफेक्शन आलं पाहिजे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करतोय. त्यामुळे कसोटीने तालीम सुरू आहे. त्यांची एक पर्सनॅलिटी उभी करायची आहे, त्यामुळे तलवारबाजी असेल, लाठीकाठी असेल, भालेही वापरतो आहेत नाटकात, ह्या सगळ्याचं प्रशिक्षण आम्हाला देण्यात आलं आणि आमच्या फिटनेसकडे लक्ष देऊन ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून आत्ता चालू असलेल्या नाटकांमध्ये हे फार कमी बघायला मिळतंय, तर एक सशक्त कलाकृती बघायला मिळणार आहे या सगळ्यांमुळे.
ते जे नाटक जे एवढं मोठं उभं केलेलं आहे स्टेजवरती, तर ऑन स्टेज आणि ऑफ स्टेज जेव्हा आपले डायरेक्टर आहेत त्यांचे तुमचे संबंध कसे होते?
विजय सर खरंच खूप पेशंट आहेत. एक दिग्दर्शक म्हणून ते कलाकाराच्या कलेने घेतात आणि जे आपण म्हणतो की कलाकाराकडून ते बरोबर काढून घेणं जे असतं ते त्यांना जमतं. आणि कारण हे ऐतिहासिक नाटक आहे त्यामुळे त्यांनी बरेच सेशन्स घेतले आमचे, त्यांचा इतिहास संपूर्णपणे समजावून सांगितला आणि बऱ्याच बारकाईने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं. म्हणजे हातवारे असतील, बॉडी पोश्चर असेल, जेस्चर्स असतील, पल्लेदार वाक्य बोलायचे आहेत आम्हाला नाटकात, तर या सगळ्याकडे त्यांनी खूप बारकाईने लक्ष दिलं आणि त्यामुळेच प्रत्येकालाच त्यांची भूमिका साकारायला खूप मदत झाली आणि मोलाचं मार्गदर्शन मिळालं आम्हाला त्यांच्याकडून.
नाटकाची आतापर्यंत प्रयोग जे म्हणजे प्रयोग किती होणार आहे, काय कल्पना?
भरपूर प्रयोग होणार अशी आमची इच्छा आहे आणि प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद आम्हाला लाभेल अशी आमची इच्छा आहे, जे होईलच आणि त्यामुळे भरपूर प्रयोग होतील हे नक्कीच.
तर आपल्या या आवडत्या नाटक प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
रणरागिणी ताराराणी हे नाटक आम्ही घेऊन येतोय तुमच्या भेटीला. आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे 19 फेब्रुवारी दुपारी 3:30 वाजता शिवाजी मंदिर दादर येथे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या. आजच्या पिढीपर्यंत रणरागिणी ताराराणींचा इतिहास पोहोचवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण स्वराज्याबरोबर जोडले गेलेल्या सगळ्याच पुरुषांची माहिती आपल्याला आहे, त्यांचे पराक्रम आपल्याला माहीत आहेत. पण त्याचवेळी इतक्या वीर योद्धा ज्यांनी स्वराज्यासाठी इतके वर्ष लढा दिला त्यांची कहाणी आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी तुम्ही सगळ्यांनी नक्की या आमच्या नाटकाला दुपारी 3:30 वाजता 19 फेब्रुवारी शिवाजी मंदिर दादर येथे.
धन्यवाद.
Thank you.